गुड मॉर्निंग, जय एकविरा. आजचा आमचा तिसरा दिवस आहे, तर दाखवतो तुम्हाला काही. आंघोळ वगैरे झाली आहे ना, माऊलीचं दर्शन घ्या तुम्ही. मग चाय प्यायला जाऊ. पोरांना कपडे घालतो बघा गाण्या. ए मागं आले मागं. तर चला का माऊली. जय एकविरा, जय एकविरा बोल. आता काय फायनल पालखी निघाली आता, सहा वाजला.
चला माऊली चला,
जय एकविरा.
पालखी निघाली आहे आपली.
अरे बोला, पालखीच्या बाजूला.
अरे महाराजांचा तर आवाज घे.
आवाज दे, आवाज दे. छत्रपती शिवाजी महाराज के महाराज के आई माऊलीचा जय शिवाजी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, आई माऊलीचा
पालखीचा पोर आवाज नाही देत, पाठवून आवाज येत होता.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आती धावू नका, धावू नका.
जरा ढोकऱ्या मान ए पाठ.
आणि काही नाश्ता स्टॉप आला आमचा. एकविरा माते की जय. अरे मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली. चला बघा कवरी गर्दी ना, आपली पोरं पण आले. जय एकविरा. हे बघा आली आपली पोरा पण. जय एकविरा विशिदा, जय एकविरा मामे, जय एकविरा. बघा आलेत पोरं आपले. या नाश्ता करायला या गाईज, नाश्ता ना चाय नाश्ता. हम्म टाकलं ना का बॅगे? एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा माऊली, एक मिनिट थांबा.
फायनली आलो आम्ही वाघजाई मंदिरात, बघू शकता तुम्ही ना पोरा कशी बसले बघा, पोरा बसले बघा कशी. पहिले चार्जिंगला बघले बघा कशी, चार्जिंग चार्जिंग पहिले चार्जिंगला. माऊलीचं दर्शन घ्या. पाया धुवायला पण लाईन लावावं लागतं बघा इकडं.
बरं आहे ना?
बरोबर
कधी आला? पहिल्यापासून भेट नाही होणार आता पोरांना तेवढी आहे.
रथ पोरा बघा काही कसे झोपले मित्र. इकडे हे दाखवतो मोत का कुवा. आईच्या पालखीचा दिवस तिसरा. काय सांगू तुम्हाला माझ्या आईचा तट. आता आम्ही चढतो खंडाळाचा घाट. बोला इकडं माते की गरीबरी माते की इथं माते की.
बोला फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
ए, चला पुढे चला, पालखी पुढे घ्या. या मी पालखी पुढे घेतो.
आम जाऊ दे, जाऊ का, जाऊ दे, गर्दी पक्की आहे. जाऊ दे, जाऊ दे. गाईज, कावाला बघा, कलिंगड बिलिंगर आहे. नाश्त्याला या, कलिंगड बिलिंगर बघा.
उदो बोला उदो.
माझे आई माऊलीचा उदो. तू आले का?
अरे उदो बोला उदो.
माझे आई माऊलीचा उदो.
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 उदो बोला उदो.
आई हळूहळू चाला मुकान एकवीरा बोला. पायी हळूहळू चाला मुकान एकवीरा बोला. मुकान एकवीरा बोला.
पायी हळू हळू चाला,
मुकान एकवीरा बोला.
पायी हळू हळू चाला,
ओ पायी हळूहळू चाला मुकान एकवीरा बोला.
पायी हळू हळू चाला, मुकान एकवीरा बोला,
ओ पायी हळूहळू चाला,
मुकान एकवीरा बोला,
ओ पायी हळूहळू चाला,
मुकान एकवीरा बोला.
पायी हळूहळू चाला मुकान एकवीरा बोला.
प-
एकवीरा माता की. उदा उदो. फायनल आई माऊलीच्या भेटीला आलो काय.
आहे.
चला बघा, फायनल आम्ही पोचलो. दगड बिगरे बघा कसे रस्ते आहेत. फायनल आम्ही आता पोहोचलो आईच्या दरम्यान. बघा देऊळ आईचा बघू शकता तुम्ही. वावरात काल लोकांनी पालखी चालवा लागता.
I, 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 I.
सगळे आई माऊली, आई माऊलीची कृपा.
माऊली बघा मोठे दगड.
बघा आवरत काल लोकांनी पोरं बघा कसे करतात. सावकाश सावकाश.
माऊली अशा तुम्ही.
हे बघा दगडी बघा, दगडी बघा, दगडीच्या या साईडच्या घ्या, इकडच्या घ्या.
हो नाही ना, तसं ना, असं माऊली पुढे पण या तुम्ही, आमचं ऐका. मागचे जरा टर्निंग आहे दोन.
सावकाश सावकाश. फायनली काय आम्ही आलो आता. बघा रस्ता कसा आहे. एक माते के जरी मरी माते के तिचाई माते के. काय आम्ही स्वर्गांमध्ये फायनली काय आपल्या स्टॉपवरती पोहोचले रात्रीचे.
आई माऊलीचा
सेकंड
माऊली इथे बघा माऊली.
जय देऊ देऊ देऊ.
श्रावणदा या साईडले.
एक माते के जरी मरी माते के तिचाई माते के.
जय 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 उदो उदो.
घेता नाही गाणे, एक गाणे, एक गाणे घे. हा
श्रावणदा.
घे.
ए आईची माझे पालुकी कारीन डोंगर माथ्याला, आईची माझे पालुकी कारीन डोंगर माथ्याला, चुरा मानाचा तान भरीन गो आई येऊन कारल्याला, चुरा मानाचा तान भरीन गो आई येऊन कारल्याला.
बर मात्या आईची मा
आई माऊलीचा
उदो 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 उदो.
एकविरायचा. माते की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. येऊ दे केतन. थांब थांब, दादाला घेऊ दे, दादाला घेऊ दे.
दादाचा मोबाईल माझ्या ना माऊली बाजूला माऊली बायला.
केतन दा, केतन दा खाली. हा येऊ दे बरं.
थांबू ना इथे, पहिले टेबल तर रेडी करू दे. Eight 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 eight.
गोल गोल फेरी मार तू, बाहेर बाहेर मार. सावकाश सावकाश केतन दा.
येऊ दे दादा. उदो उदो.
चार्जिंग पहिले करतो काय, चार्जिंग कमी आहे.
आज हा संगीत सोहळा.
तुला का अरे बोटा बिटा ताकद आले अरे.
चाकण नाही आले.
बाहेर गाय आलो आता मी जेवायला, तर दाखवतो तुम्हाला ना. फ्रेश पण झालो जरासा. हा हा, थंडी वाजतोय गाईच. लाईन लागतो, लाईन पक्की मोठी आहे. श्रावणाचा जय कुरा.
जय एकविरा. कसं काय आज प्रवास?
जय कुरा बघा आजचा एक नंबर मस्त प्रवास आहे आजचा.
एकदम सुखरूप. हाय पम्याची गँग.
<laughs> पम्याची काय
<laughs>
काही जेवायला बघा आज दा दाल ना भात ना गुलाबजामुन भजी आहेत, पनीरची भाजी ना चण्याची डाल आहे. एकच नंबर.
कारला देऊल जगमगला आई तुझा देऊल जगमगला, कारला देऊल जगमगला गो आई तुझा देऊल जगमगला. न बावन दिव्याच्या रांगा गो आई तुझ्या पायरीला, न शंभर दिव्याच्या रांगा गो आई तुझ्या देवलाला. अरे सकाळचे पारा कुंभरार व आई तुझे देव जाव, उगवता सूर्याचे तेज आईचे कलसाव. ओ दरवळला सुगंध यो सोनूचा पियाचा, फुलाने सजलाई कारला गडियो माझे आई माऊलीचा. घेऊन तुझे ग पालखीला आमचा संकेत दादा आला, घेऊन तुझे ग पालखीला आमचा संकेत दादा आला. न बावन दिव्याच्या रांगा गो आई तुझ्या पायरीला, न शंभर दिव्याच्या रांगा गो आई तुझे देवलाला.
नाचू नाथ पवन बिमार पडले.
तुझे नावामध्ये टिपलाय ग मायेचा सागर, हे सागर सागर माझ्या आईचा सागर, हे सागर सागर माझ्या आईचा सागर. हे माऊली माऊली माझी माऊली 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 माझी माऊली माऊली. आयलो भंडारा उचलाला माझी आईची पालखीला, आयलो भंडारा उचलाला माझी आईची पालखीला. संपलाय गो सारा कोली भरा औषे मौजे जायो दिसायला, भेट घेऊन माहेर घराला परकी निघाली कारले डोंगरा दरवर्षाची वर्षाला येतो आईची पालखीला, आलो भंडारा उचलाला माझी आईची पालखीला. ला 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 ला. आज मंगळवारी आम्ही आयलो दारी, आई आई ग तुझ्या चरणाशी, आई सुखी आम्हा लेकरांना हेच मागणं तुझे पायास. वर्षाची वर्षाला आलो उचलाला माझी आईची पालखीला, आलो भंडारा उचलाला. वर्षाचे वर्षाला माझी आईची पालखीला, आलो भंडारा उचलाला माझी आईची पालखीला. ऐलन गो बाया ऐलन गो इचे अंगान बाया ऐलन गो ऐलन गो बाया ऐलन गो इचे अंगान बाया ऐलन गो. ए बाया मायला ऐलन गो जीवनी करणी ऐलन गो. ए बाया मायला ऐलन गो जीवनी करणी ऐलन गो. सुटला माझा पदर बाई नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई नव्हते बाणात, मन चालू व्हायचं वार माझ्या.
ओके, चलो दादांची फरमाईश आमच्या लाडक्या चेतनदाची, वाटेला रस्ते दोन झाला पाहिजे का?
धूळ कमी उडवायचे, नाही तर शो बंद होईल आताच लगेच.
वाटेला रस्ते दोन रे दादा, वाटेला रस्ते दोन रे,
वाटेला रस्ते दोन रे दादा, वाटेला रस्ते दोन रे.
बंधवाचा आलाय कोण रे, माझे बंधवाचा आलाय कोण रे,
बनवाचा आलाय कोण रे, माझे बनवाचा आलाय कोण रे.
एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कसे वाटेला,
जाऊ कसे वाटेला रे.
वाटेला रस्ते दोन रे दादा, वाटेला रस्ते दोन रे,
वाटेला रस्ते दोन रे दादा, वाटेला रस्ते दोन रे.
दिनेश.
कोण रे दादा, वाटेला उभा कोण रे,
वाटेला उभा कोण रे दादा, वाटेला उभा कोण रे.
साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग,
साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग.
स्वयंपाक करतो डाळ भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, स्वयंपाक करतो डाळ भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, देवाला बघताना वाट ग बाया, देवाला बघताना वाट ग. अगं ये सुंदरा, बायांना गावली भूक लागले बघ. अगं साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग,
साजने माझ्या पाया भुकल्यान ग, साजने माझ्या पाया भुकल्यान ग.
उगवला तारा तिन्ही रारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिन्ही रारा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिन्ही रारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिन्ही रारा गरजा शिवाजी राजा.